नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत सभा संपन्न, विविध विषयांवर तहसीलदारांनी केले मार्गदर्शन. सतरा सप्टेंबर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आगामी जन्मदिवस ते दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती या कालावधीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान राबविण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने लाखांदूर येथील आशीर्वाद सभागृहात सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांनी विविध विषयावर उपस्थितांना संबोधित केले. पहिल्या टप्प्यात पांदन रस्ते विषयक मोहीम, ज्यामध्ये शिवपांदन रस्त्याचे सर्वेक्षण करणे, ज्या पांदन रस्त्यांची नोंद निस्तारपत्रक वाजीबहुल अर्जामध्ये करण्यात आलेली नाही त्यांची नोंद घेण्याबाबत कारवाई करणे, शेतावर जाण्याकरिता रस्ते उपलब्ध करून संमतीपत्र घेणे, रस्ता अदालत आयोजित करून शेतरस्त्याचे प्रलंबित प्रकरणे निकाली काढणे व शेतरस्त्यांचे मोजणी व सीमांकन करणे, तसेच दुसरा टप्पा अंतर्गत सर्वांसाठी घरे या उपक्रमासाठी घरे नियमाकुल करण्याकरिता प्रकरणे सादर करण्याबाबत संबोधित केले. तिसऱ्या टप्प्यानुसार नाविन्यपूर्ण अभियानांतर्गत लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत शेतकरी असलेल्या वैयक्तिक गटात पत्नीचे नाव दर्ज करण्याची कारवाई करण्यात येईल. त्याकरिता जास्तीत जास्त संख्येने ग्रामस्थांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. सदर सभेला लाखांदूर तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्राम महसूल अधिकारी आदी प्रामुख्याने उपस्थित होते.